दादा नमस्कार. अं, दादा आज ना आपले जे भुंगाचे जुने मालक आहेत त्यांच्याबद्दल थोडीशी ओळख द्या.
अ, जुने मालक नाही, ते आता पण मालकच आहेत. अ, लक्ष्मण ड्रायव्हर पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे. त्यांच्या दावणीला जी जी बैलं त्यांनी घडवले, आज महाराष्ट्रात त्यांचं नाव कुठंच कमी पडून देत नाही. प्रत्येक जागी जिथे जिथे बैलं दिलेत ती बैलं एक नंबरातच पळतात. आज बघा तुम्ही, जसं अ, घाट अ, जसा उदयदादांकडे तेजा आहे गाजवतोय, तसा भुंगाही महाराष्ट्रामध्ये आपल्या मुंबईमध्ये गाजवतोय. दोन्ही त्यांच्याच दावणीतली एकत्र पळणारी बैलं आहेत. आज तुम्ही बघा त्यांच्या दावणीमध्ये जी जी बैलं घडली ती सगळे टॉपलाच पळालेत आणि त्यांचं खूप मनापासून मी अभिनंदन करेल का त्यांच्या अ, या प्रयत्नाला आमच्यासारख्यांना त्यांनी बैल आमच्या घरी लक्ष्मी देऊन आम्हाला त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध केलं आहे.
नक्कीच ना. ह्याच्या अगोदर ना पण अं, त्यांनी ना एक अं, दा- एक च- पंधरा वर्ष फडके शेठसाठी खूप मेहनत केली हो.
शंभर टक्के फडके शेठ म्हणजे त्यांच्या घरचेच आहेत, त्यांचे मोठे अ, ब- वडलो वडलो वडिलांसारखेच आहेत. आज त्यांच्यामुळे महाराष्ट्रात त्यांची ती एक ओळख झाली आणि त्यांचा एक इतिहास आहे, ज्या ज्या वेळेला त्यांच्या दावणीला एक नंबरची बैलं पळाली त्यांनी त्यांच्या नावानेच पळवली आहेत. मी मुंबई झाला, इकडे अ, घाट झाला, जिथे जिथे मी बघत होतो. इनफॅक्ट मी याचा व्यवहार केल्यानंतर शिर्डीला जेव्हा मैदान होता तीन फेऱ्याचा, तेव्हाही भुंगा अ, फडके शेठच्या नावानेच पळाला होता. त्यांचं खूप त्यांचं फडके शेठ गेल्यानंतर ते खूप थोडे दुःखी झाले होते, पण त्यांचं आज थोडी एक गाडी झाली असती तर थोडं समाधान वाटलं वाटलं असतं त्यांना.
दादा तुमचं काय मत असेल का त्यांच्या मुलांनी हा नाद चालू करायला पाहिजे मला तर वाटतं.
शंभर टक्के मी मंगेश शेठला स्वतः फोन करणार आहे का जसं मी अ, आमचे स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील यांचं नाव चालवतो आहे, तसंच अ, आमचा आकाश शेठ पण चालवतो आहे, परत विशाल खानापूर शेठ चालवतात आहे. असंच मंगेश शेठला पण आम्ही स्वतः सांगणार आहे का बाबा आप्पांचं नाव बैलगाडी क्षेत्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रात आहे, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात आहे आप्पांचं नाव. हा बैलगाडी क्षेत्र त्यांच्या नावासाठी परत एकदा चालू करा आणि पुढच्या सीझनला तुम्ही मुंबई मुंबईमध्ये बैलं घेऊन आम्हाला दिसले पाहिजेत.
नक्कीच ना शेठ, तुमच्यासारखा गाडा मालक ना अं, आजच्या मैदानानंतर समजून येणार, कारण का जे का बार्डी मैदान झालं त्यामध्ये दोन फेरे शरद आपसा आपसात, आता शर्यत पायरा.
शंभर टक्के ही शर्यत आपली मैत्रीपूर्णच असते आणि माझा स्वभाव आहे मैत्री करायची तर चांगली करायची आणि जो माणूस आपल्याला नाही पटत तो नाहीच पटणार. आणि एकत्र बैलं पळाली पाहिजेत, विरोधात पण बैलं पळाली पाहिजेत. नंदी आहेत, प्रत्येक बैलाचं फॅन वेगवेगळे आहेत, प्रत्येक बैलाचे सगळे नियोजनकार वेगवेगळे आहेत, पण आपण मालकं एकत्र होऊन जो येणाऱ्या पिढीला संदेश जरा चांगला दिला तर जरा चांगलं होईल. कारण की आत्ता सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाद कमी पण भांडणं जास्त होतात, पण आपण असं दाखवायचं जे जुने छकडेवाले आहेत का एकत्र पण पळायचं आणि विरोधात पण पळायचं, जेणेकरून येणाऱ्या पिढीला कळेल का बाबा आज हा नाद दोस्तीचा आणि मैत्रीपूर्ण झाला पाहिजे.
ठीक आहे, आपण त्यांची देखील थोडीशी मुलाखत घेऊ.
धन्यवाद.
अं, अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज अं, भुंगा तर एक झाला, पण अं, तुमचा आणखी एक वासरू आलाय, तोही गुलालात राहिला, काय बोलाल?
काय नाही, एक गुलाल गेला त्याची जरा खंत वाटली, कारण शेटला देताना सांगितलं होतं ती गाडी दोन छकड्यांना पाडणार, पण ती खंत राहिली आता, ती तेवढं एक खंत झाली.
नक्कीच ना, फायर देखील मस्त पळाला आज.
हा मस्त पळाला.
अं, काय बोलाल, तुमचा मनोगत काय सांगाल अं, फडके शेठबद्दल आणि आजच्या शर्यतीबद्दल?
फडके शेट म्हणजे आमच्या वडिलांच्या जागेवरच होते थोडक्यात. शेट गेल्यानंतर थोडं मैदानात मी पण आलो नाही, कारण जवळजवळ शेट एक्सपायर झाल्यानंतर भुंगा एकदा पळून दिलो, त्याच्यानंतर आज शेवटच्या मैदानात आलो.
नक्कीच ना, हा देखील ना अं, वरती कसं हिंदकेसरी मैदान होतं त्याप्रमाणे हा एक मैदान खूप अं, हे झाला.
फायर बा हा, आणि सगळ्या टॉपच्या गाड्या जमलेल्या होत्या ना मैदानामध्ये, त्यामुळे गर्दी पण भरपूर झाली होती मैदानावर.
अं, तुम्ही चार वर्ष ना अं, स्वतः ड्रायव्हर म्हणून पण बसलेले, त्याचा काहीतरी परिचय द्या.
चार नाही, मी जवळजवळ वीस वर्ष मग गाडी हाकलतो.
हो का?
हां, पण या वर्षी म्हणजे पडल्यानंतर मला डॉक्टरने एक वर्ष गाडी हाकले सांगेल नाही, त्यामुळे थांबेले. पुढच्या सीझनला पुन्हा गाडी आणणार नक्कीच.
नक्कीच नक्कीच. आता ना मला एक प्रश्न विचारू, तुमच्या दावणीला आता किती बैल आहेत?
आत्ता पुन्हा पाच वासर घेतलेली पब्लिकची.
हा
धरणं इकडे जवळ,
अं, दादा अजून ना
अरे धरणं जवळ बैल धरणं.
त्याचा फायरचा आहे ना का तो घाटाचा राजा मानला तो?
हां नाही, अजून झाला राजा होणार, थोडा टाईम लागणार त्याला.
नक्कीच. आणि तुम्ही बोललेले का बैल जाणार तर त्याच दावणीला जाणार जो राजा होता त्याच्यात.
घाटात राजा हां, ते त्याची इच्छा आहे आपली एक, कारण जेवढे बैलगाड्या क्षेत्रात माणसं जापून जपली ते शब्दाच्या पुढे जाते नाही आपल्या. आपण जरी म्हणलं ना शेट एवढं एक वस्तू घ्यावं लागती तर ते बिंदास घेणार असं आहे. आणि ते बैल तिडा पळून घाटाचा राजा करणार, त्यानंतर मग खरेदी विक्रीचं पाहणार, तोपर्यंत नाही.
हा काय?
हां, कारण
अं, भुंगाबद्दल तुमचं काय मत सांगाल?
भुंगा ज्यावेळेस आणला त्यावेळेस सगळ्यांचा म्हणजे हसत होते भुंगाला. शेळी एवढा होता, शिंग पण नव्हती. तो याला घेतला होता आपण कराडला पन्हाळ्या पाय पायथ्यापाशी.
पण
विशाल ड्रायव्हर, बबलू ड्रायव्हर, सोन्या बिन्या सगळे होते किल्ले मच्छिंद्रगडचे, मोशीन बिशीन. दिलीप ड्रायव्हर होता ना, त्याच्याकडे वासूर घेतलं होतं.
पण तुम्ही कसं घडवताय अं, वासरांना?
गाडाला म्हणजे सुरुवातीला छोट्या घोड्यात हाकलतो आपण, नंतर दोन नंबर घोडा आहे आपल्याकडं, त्याच्यावर परत तिसरा घोडा आणि डायरेक्ट टॉपचा घोडा, असे चार घोडे आपल्याकडं.
हा
म्हणजे कोणाला काही मागायचं नाही, सगळा सात घरचाच पळवणार.
नक्कीच ना, तुमचे पण खूप कष्ट आहेत हो यामागे.
हां, कष्ट आहे ना, देवाची पण साथ आहे आपल्याला.
नक्कीच.
आपल्या दावणीवर बैल पब्लिकलाच पळणार शक्यतो.
अं, धन्यवाद, तुम्ही एक मुलाखत दिली, धन्यवाद त्याबद्दल.
धन्यवाद, तुमचे पण धन्यवाद.